भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. सीतेचा पाहुणचार. हनुमान अयोध्येत राम सीतेची मनोभावे सेवा करीत होता. एके दिवशी सीता रामाला म्हणाली, हनुमानाने आपली खूप सेवा केली आहे, वेळोवेळी मोठी मदत केली आहे. लंकेतून मला सोडवण्यासाठी हनुमानाने केलेले प्रयत्न आपल्याला विसरता येणार नाहीत. त्याला कशाचीही अपेक्षा नाही. पण उद्या हनुमानाला मी जेवायला बोलवायचं म्हणते. बरोबर आहे, तुझा विचार चांगला आहे सीते. मुख्य म्हणजे मी स्वतः स्वयंपाक करणार आहे. हनुमानाचे जेवण झाल्याशिवाय घरातील कुणीही जेवायचे नाही. ही तर अजूनच चांगली गोष्ट आहे. अंजनी मातेला सोडून हनुमान आपल्या इथे राहतो. तो आपल्या पुत्राप्रमाणे आहे. त्याचे योग्य ते लाड व्हायलाच हवेत. दुसऱ्या दिवशी सकाळी सीतेने हनुमानाला स्वतः आमंत्रण धाडले. लगोलग ती स्वयंपाकघरात गेली. मोतीचूर लाडू, पुऱ्या, जिलेबी, कचोरी, बुंदी असे खूप सारे पदार्थ तिने बनवायला सुरुवात केली. श्रीरामांसह घरातली सारी माणसं सीतेची लगबग कौतुकानं बघत होती. दुपारची वेळ होती. हनुमान अगदी वेळेवर पोहोचला. आल्याबरोबर त्याने सीतामाईच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार केला. सीतेने टाकलेल्या आसनावर हनुमान बसला. सीता एका मागून एक पदार्थ वाढतच होती. हनुमान अधूनमधून एक एक पदार्थ मागूनही घेत होता. मग सीता आणखी उत्साहानं वाढत होती. हनुमान अजून मागतोय तेव्हा स्वयंपाक आवडला असेल असं समजून सीता आनंदित होत होती. एक वेळ अशी आली की केलेले सारे पदार्थ संपले, पण हनुमानाची भूक काही भागली नाही. आता सीतेसमोर मोठा पेच उभा राहिला. ती लगबगीनं स्वयंपाकघरात गेली. पुन्हा सारे पदार्थ रांधू लागली. हनुमानाचा आवाज आला, माते, खूप रुचकर बनवले आहेत पदार्थ. माझी भूक शमत नाही, आणखी आणा.
सीता पदार्थ बनवत गेली तशी हनुमानाची भूक वाढतच गेली. मारुती मिटक्या मारत मारत खात असताना स्वयंपाकघरातलं धान्य, पीठ सगळं काही संपून गेलं. आता मात्र सीता घाबरली. ती धावत धावत श्रीरामांकडे गेली. रामाला म्हणाली, स्वामी, हे काय झाले? केलेले पदार्थ संपून गेले. अहो, पुन्हा बनवले तेही संपले. हनुमानाची भूक भागत नाही. स्वयंपाकघर रिकामे झाले आहे. आता आपणच काहीतरी मार्ग काढावा. ये, माझ्या सोबत ये, श्रीराम म्हणाले. रामाच्या पाठोपाठ सीता राजवाड्यात असलेल्या मंदिरात आली. रामाने मंदिरात असलेल्या एका डेरेदार तुळशी वृक्षाचं पान तोडलं. डोळे बंद करून पानाला प्रेमपूर्वक आशीर्वाद दिला. सीतेला म्हणाले, हे पान हनुमानाच्या हातावर दे. म्हणजे ज्या पदार्थांना तुमचा हात लागला असेल, तुमची कृपादृष्टी असेल, तो पदार्थ खाल्ला की माझ्या बाळाची भूक शमते काय? असे म्हणत सीता लगबगीने हनुमानाकडे जाऊन त्याला म्हणाली, पुत्र हनुमाना, हात पुढे कर. माझ्या स्वयंपाकघरातले सारे पदार्थ खाऊनही तुझी भूक भागली नाही. हे तुळशीपत्र माझ्या स्वामींनी अभिमंत्रित केले आहे, हे घे. सीतेने दिलेले तुळशीपत्र हनुमंत तोंडात टाकून म्हणाला, आता मात्र माझी भूक भागली माते. हे तुळशीपत्र आधी दिले असतेस तर तुला इतके कष्ट पडले नसते. खरे आहे, तुझी इच्छा केवळ स्वामीच जाणतात. मी उगाचच तुमच्या दोघांच्या मध्ये आले. सीता असं म्हणत असताना मारुतीने सीतेला वंदन केले. हनुमान प्रसन्न अंतःकरणानं म्हणाला, माते, प्रभूंचा हा आशीर्वादही तुझ्यामुळेच मिळाला. आमच्या दोघांमध्ये तू आलीस म्हणून तर हा प्रसाद मला लाभला. तुमच्या दोघांचाही आशीर्वाद मिळताच मी धन्य झालो. हे ऐकून मात्र सीता मातेच्या डोळ्यात आसवं जमा झाली. आजही अनेक घरी देवाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवण्याची प्रथा आहे. त्यामुळे देवादिकांच्या भुकेचं निवारण होईल अशी परमश्रद्धा असावी. ही प्रथा कदाचित सीतेनं सुरू केली तेव्हापासून असावी.